वरून बघा, प्रचंड भरलेली आहे,
हो, भारी भारी भारी.
प्रचंड भरलेली आहे, खतरनाक महापुरामध्ये जबरदस्त उग्र रूपाने उसळत उसळत वाहते, खतरनाक. हा घाट माता आहे.
या डोंगर, हा डोंगर आहे ना भाऊ, तुम्ही शॉर्ट
हा हा,
हा मध्ये एक शॉर्टकट पायवाट आहे.
अच्छा. सावर्डा मार्गाने जातोय, वेगळा मार्ग आहे हा.
हा
प्रशांत ट्रॅव्हल्सच्या वेगळ्या रस्त्याने आबलोली थ्रू जाते, पण आपण सावर्डा मार्गाने जातोय मुंबईला.
हा, त्या मुक्तावडेकडे जाणारा मार्ग,
मुक्तावडे आणि मग सावर्डा.
रस्ता बऱ्यापैकी आहे.
चांगलं आहे.
प्रफुल्ल CNG भरलायस ना? अच्छा, तर कच्चा रस्ता होता, आता पक्का झाला. आता रस्ता बऱ्यापैकी आहे.
सरळ तरी केली सरळ, एकदम सरळ स्ट्रेट वरती जायचं.
फुल अरण्य घनदाट आहे,
हा सावर्ड्याकडे आणि चिपळूणकडे जाणारा मार्ग आहे, रत्नागिरीकडे जाणारा मार्ग आहे,
पूर्ण जंगल आहे, फुल जंगल, कंप्लीट जंगल.
गोवा पणजीकडे जाणारा मार्ग आहे.
Yes, Goa Panaji, correct.
छान ग्रीनरी, सुंदर प्रवास, रमणीय कोकण, आनंददायक कोकण.
मस्त,
कॅलिफोर्निया आणि स्वित्झर्लंड पेक्षाही आणि काश्मीर पेक्षाही मनमोहक, आकर्षक, रमणीय, हिरवगार कोकण.
क्या बात है, क्या बात है, बढ़िया.
कोकणची माणसं साधी भोळी, त्यांच्या काळजात लोळी. रस्ता जंगल तोड केलेली आहे. रस्ता साफ करण्यासाठी रस्त्याच्या लगत येणारी झुडपं तोडलेली आहे. रस्ता काही प्रमाणात मोकळा केलेला आहे शासनामार्फत, ग्रामपंचायतीमार्फत, तालुका पंचायतीमार्फत आणि.